जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून नवऱ्याने पूजला वड. वडाची पूजा करणारी ही दृश्य आहे सिंधुदुर्गच्या कुडाळमधली. स्त्रीचा सन्मान झालाच पाहिजे असं म्हणत या पुरुषाने वटपोर्णिमा साजरी केली. पत्नीच्या प्रती प्रेमभाव, आदर, तिचा सन्मान आणि पती पत्नी समानता दर्शवण्यासाठी पत्नीला उदंड आयुष्य आणि अविरत प्रेमासाठी जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून ही वटपोर्णिमा साजरी करण्यात आली. दोन हजार नऊ पासून ही वटपोर्णिमा साजरी करण्यात येत आहे. या वटपौर्णिमेला आज सोळा वर्ष पूर्ण झाली आहेत. घरात राबराब राबणारी, ऑफिससह घराचीही जबाबदारी लिलया पेलणारी, सतत कुटुंबाची काळजी घेणाऱ्या पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी वड पूजणाऱ्या या नवरोबांचं सर्व स्तरावरून आता कौतुक होत आहे. पाहूया.
संसाराचा गाडा हाकताना पुरुषाबरोबर बरोबर स्त्रीचाही सर्वात सर्वात महत्त्वाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने स्त्रीसुद्धा ही या तेवढ्याचा आदरास पात्र असते. हा जो स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे वटपोर्णिमा आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव, आदरभाव, दीर्घायुष्य चिंतनासाठी हा सण ते साजरे करतात. तसंच जी स्त्री आपल्या मागे समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाभाव व्यक्त करण्याच्या उद्देशाने दोन हजार नऊमध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची वटपोर्णिमा साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली सोळा वर्ष, आजचं हे सोळा वर्ष आहे, या सोळा वर्ष अविरतपणे चालू आहे. आपण म्हणतो की संगती जन्माचा विसावा जीवाचा, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकुवाचा. हा जो धनी कुंकुवाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याच्या यशामध्ये, त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या अकदर प्रगती त्याची होत राहावी हा यामागचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीने स्त्री ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते, हा सण करत असते. आम्ही सुद्धा या उद्देशानेच, तर ती आहे म्हणून आम्ही आहोत. स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं. एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्द सुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने तरी संसार करू शकते. गोविंदाग्रजांची एक कविता आहे की क्षण एक पूर्व पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा. पुरुषाने एखादा शाबासकीची प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं आणि हीच जाणीव आपण जपायची आहे. तिच्या कर्तृत्वाची, तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर संसार सुखाचा, आनंदाचा होऊ शकतो. हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो.
तुम्ही वटपोर्णिमा साजरी करतायत, पत्नीचं मत काय असतं?
पत्नी खरं म्हणजे भारावून जाते, कारण जनरली सर्वसाधारणपणे काय करतो की स्त्रीच पुरुषाच्या प्रती अखंड सौभाग्यवती भव, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पुरुषाला जास्त भावणाऱ्या असतात. परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की माझा नवरासुद्धा साता जन्मीची आपली सहचारणी सोबतीने आपल्याला मिळावी असं जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती खरोखर भारावून जाते. जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्या घराकडे सांगतो तेव्हा ती तिला हे आकाश ठेंगणं वाटतं अशी अवस्था आहे. आणि त्यामुळेच आपण हे एकमेकांना हे जपायचं असतं हा संदेश या ठिकाणी मिळतो. आणि या संदेशामुळे स्त्री अधिक उत्साहाने, अधिक उमेदीने, अधिक चैतन्ययुक्त कृतीने या संसारामध्ये सहभागी होऊ शकते.
इतर पुरुष याकडे या प्रथेकडे वळावे यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा, ही प्रथा खरोखरच संदेश चांगला देणारी आहे, कारण यामध्ये लाजणं किंवा संकोच करणं हा संदर्भ किंवा याची चेष्टा करणं हा उद्देश न ठेवता की जर स्त्री पुरुषासाठी एवढे साता जन्मी तो नवरा मिळावा, जो कसा असेल तो चांगल्या पद्धतीने मला जीवनसाथी मिळावा अशी जर स्त्री अपेक्षा करत असेल तर ज्या स्त्रीने आपला संसार सांभाळलेला आहे, आपल्याला कशा पद्धतीने संसारातली उणीव भावून भासू दिली नाही आहे, तिच्याप्रती जर आपण आदरभाव व्यक्त केला तर काय फरक पडतो आहे. आणि त्यामुळे तो हा विषय कुठेतरी चेष्टेचा किंवा असा मस्करीचा विषय नाही आहे. तर या सगळ्या समाजाने अशा पद्धतीने स्त्रीला सुद्धा ह्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक तिच्याप्रती आदर आपण व्यक्त करूया आणि त्याच्याकडे चांगल्या सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास निकोप समाजाच्या वाढीसाठी हा सण अतिशय दिशादर्शक ठरू शकतो अशी माझी ठाम इच्छा आहे. कल्पना.
वटसावित्रीची पूजा म्हणजे आजचा हा सण हा स्त्रियांसाठी खूप मोठा मानला जातो. कारण जसं वट वडाला खूप आयुष्य आहे तसं आपल्या पतीलाही जास्त आयुष्य मिळावं म्हणून त्या प करतात. त्याचप्रमाणे आज कुडाळमध्ये सगळे जे पुरुष मंडळी करतात, आज पंधरा सोळा वर्ष झालेली आहेत या गोष्टीला, आणि त्याच्यातून त्यांच्या भावना, स्त्रीप्रती ज्या भावना आहेत त्यांना चांगलं आयु आयुष्य, त्यांना दीर्घायुष्य लाभू दे, त्यांना जे काम करतात त्या त्याच्यात त्यांना जास्त यश मिळू दे, यासाठी हे जे पुरुष दरवर्षी न चुकता ही जी वटपोर्णिमा करतात त्यासाठी आम्हाला खरोखर त्यांचा आदर वाटतो.